हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील.
हळदी कुंकू कुठे ठेवलंय मी?
सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपल्या घरामधील बाप्पांचा दुसरा दिवस आहे. तर बाप्पा गुलाब पाणी करतात, आता आरती करायची आहे. संध्याकाळचे वाजलेले आहे सव्वा नऊ, खूप उशीर झाला.
दुसरं काय आलं? हळदी कुंकू कुठे ठेवलंय?
आणि आमच्या ओमच्या मंडळाची सगळी मुलं आलेली आहेत आरतीसाठी, आम्ही बोलवून आणलेली आहेत. मग आरती घ्यायची बाप्पांची म्हणून.
ताट लावा.
तर खूप छान एन्जॉय. आणि त्यांच्या मंडळात पण जायचे आम्हाला. त्यांच्या मंडळामध्ये काय आज संगीत खुर्ची रात्री होते, खो खो आज खो खो आहे.
संगीत खुर्ची.
तर आता आम्ही आरती करून घेतो पहिल्यांदा. आम्ही चालू केलंय, राहू दे.
घंटी नाही कुठं गेली तिची
त्यांना कडक काढली, टोपी कडक काढली काढली.
काय काय झालं, काय पाहिजे? बापू घ्या की तुम्ही, बापू घ्या आरती.
नाही.
राहू दे, जोडलंय, नको जाऊ वरती.
चला, हा चला.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर जय जय माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी कुमरा चंदनाची. आत्ताच आमच्या बाप्पांची आरती झाली आणि मुलं गेली मंडळामध्ये आणि मला पण बोलवले, जायचं आहे कारण आमच्या बाप्पांच्या आरतीला आले होते. परत जर गेलं नाही तर उद्या सकाळी सकाळी मुलं भांडायला येतील. तर बघा किती छान असे. आणि बाप बाप्पूंनी बाप्पांसाठी मोदक पण आणलेले आहेत आणि मी पण उद्या परवा करणार आहे. आणि इकडे बघा बापले कसं बसले. जेवण वगैरे करायचं नाही का?
जेवायचं ना
चला जेवण करायचं. आणि इकडे बसली आजी.
आजी.
कसं वाटतंय बाप्पा बसलाय, छान वाटतंय का? गणपती बाप्पा बसलाय, चांगलं वाटतंय का?
कुठे
तिथं मोबाईल मध्ये म्हणते कुठे. अगं घरात गणपती बाप्पा बसलाय, कसं वाटतंय?
गणपती तर दिसेना मला.
घरात बसलाय.
हा इथं आहे की आतमध्ये.
घरात गणपती बाप्पा बसलाय, कसं वाटतंय तुला?
चांगलं वाटतंय.
चांग हा असं विचारते ती, म्हणते कुठे येते दिसना. तिला वाटतंय मोबाईल मध्ये का? मोबाईल मध्ये नाही म्हणलं, घरात गणपती बाप्पा बसलाय कसं वाटतंय? तर ती म्हणते कुठं बाप्पा दिसना नाही. तर चला आता मंडळात गेल्याच्या नंतरचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते.